सुटला अहिल्या रेवी केसरी जोगवडीकरांच्या मैदानातील फायनलचा फेरा सुटला आठ गाड्यामध्ये लढत चालवले कोण होतो एक नंबरचा मारकरी अर्याल वादळ आणि पिस्तोल पड्याल चिमण्या आणि साई शेवटच्या क्षणाला बाजी मारली की काय लढा चाली मथुर आड्याल होता त्याच्या आड्याल वादळ आणि पिस्तूर सगळ्यांनी काटा किरण झाले डोळ्यानं बघितलं आणि सगळ्यांनी पाहिलं परत एकदा बवकल वाईला या ठिकाणी जोड मातीला जोड एकत्र आला होता परत एकदा इतिहास झाला की काय